नमस्कार मित्रांनो, कासारटाका 2024 या पार्टीची आम्ही पूर्वतयारी करत आहोत. पाहू शकता तुम्ही, नितेश खोबरं किसतो आहे, त्याच्यानंतर जया खोबरं किसतो आहे, त्याच्यानंतर त्याला हेल्पिंगला आहे बाबू भोजने, त्याच्यानंतर प्रथमेश आलं कट करून दिलं आहे, प्रथमेशने मुंबईहून आला आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपण जो भाजीपाला आहे तो इथे मांडून ठेवलेला आहे. गाजर आहेत, लिंबू आहेत, सिमला मिरची आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे आणि कोथिंबीर आहे. राकेश नरे आला पेस्ट लावून घेतलेली आहे. आपला छोटू आहे तो कांदा भाजत आहे.
-2240.
ही भाजलेल्या खोबऱ्याची ग्रेव्ही केली आहे. टेम्पोमध्ये पार्टीसाठी लागणारं सर्व सामान भरून व्यवस्थित घेतलेलं आहे. आता आपली गाडी सुटलेली असा, आता डायरेक्ट मालवण असून आता आपण चौक्यात जातलो. मित्रांनो या चौक्या असा, चौक्यासून आता आपण थेट जातलो ते कासारटाक्या. आता आपण चहा नाश्त्यासाठी थांबलेले असो. तर फायनली आपण आता कासारटाक्याच्या स्पॉटवर इलेले असो. आणि आपली गाडी लावची आणि खाली जायचा. सगळे आमच्यासारखे टेम्पोच घेऊन येतात बघा. टेम्पो बरोबर पडता, टेम्पो सगळं सामान भरून आपल्या बसाक पण गावता ना, त्याच्यामुळे आपण पोचलेले असो. या बघा सगळा सामान असा आपला ठेवलेला.
हा बसतले ना.
हे टोप असं जेवणाचे. गॅस शेगडी हा डबल आणलो, कारण खालसून पाणी जाऊ शकता म्हणून आपण मोठी शेगडी आणलो यंदा, नाही तर छोटी आणतो आम्ही.
म्हणून मी तो म्हटलं आता होय जाऊया एक जागा रस्त्याच्या खाली.
मंडळी बघू शकतात कासारटाक्या गेल्या गेल्या पहिला काम जा असता ता तंबू ताणूचा, की ताडपत्री ताणूची लागता, नाहीतर जेवणात पाणी जातला. तर ता पहिल्यांदा काम चाललेला हे बघा. तर मित्रांनो फायनली आपण कासारटाक्याच्या थंय देवस्थानाकडे गेलेलो असो. तर आपले सालाबाद जे कोंबे असत म्हणजे भक्ष्य असा कासारटाक्या, तो आता देतलो, गाराणी वगैरे घालतलो, ते कापून वरती नेतलो. चला तर मग हे सगळे आपले मित्र असतले. मालवण पासून जवळ असल्यामुळे सगळे मालवणचे जास्त लोक असतात. दरम्यान तुमका हे दाखवतोय, हे बघा कसला ह्या असत बघा पाणी वॉटरफॉल तो. आणि या समोर दिसतं आता देवस्थान असा. आज लाईन कमी आहे तर खूप लाईन असतं, अर्ध्या किलोमीटर पर्यंत लाईन असतं.
तर ही बघा थोडीशीच लाईन असा, दोन ते आपले मेंबर असत ते मागे असत, जया असा, सचिन असा, पुढे मंदार असा.
जयंत सत्यवान मसूरकर.
हे एकत्रच देऊया ना त्यांच्याकडे कोंबे सगळे आपले मंदिरात दिले कोंबो एकत्रच घ्या आमचे चार काय पाच.
चार चार चार.
तुकाराम मोरजकर निमशिल कासारटाका बैरागी महापुरुष
गावाल्यान जर तुम्ही काही विसरलास म्हणजे अगरबत्ती, नारळ किंवा पाणी वगैरे सगळं ठेवलेलं असेल, ग्लासा वगैरे, तर तुम्ही घेऊ शकता. नाव अजून जा हयलेत ना?
प्रशांत गावडे. बंड्या गावडे टाका.
हा, बंड्या गावडे असं ते, त्यांच्याकडून तुम्ही सगळं घेऊ शकता. तर गाववाल्यांनो आता आपले कोंबे वगैरे कापून झालेले आहेत. आता आपण जळीत ताडपत्री आपण पहिली पार्टीची बांधली, आता आपण ते कोंबे घेऊन जातलो, ते स्वच्छ वगैरे करून सुरुवात करतो जेवणा. चला आपण जाऊया पार्टीच्या ठिकाणी. मित्र असत होय सगळे, नंतर येते तकडे तकडे पार्टीच असतं. यंदा पाऊस खूप पडल्यामुळे सगळे रस्ते ह्या झाले, वाटे खणले येऊचे. हो तर म्हणजे आता जवळजवळ आपण पोचले. आम्ही आता दुसऱ्या वाटेने नेलं आणि बाकी सगळे वरसून मगाशच्या वाटेने गेले. माका वाटला ही आता मी वाट शोधली ती बरी असती, पण ती त्याच्यापेक्षा डेंजर होती. कसं कसं येईल. आज अजून एक पार्टी चालू आहे बघा. आता समोर तुमका दिसतले बघा, ते लांब दिसतात ते बघा, ते बघा. आणि आपण पोचलेले असं बघा, ही निळी ताडपत्री दिसते ती आपली. तर आपले हिरो असत दोघ, प्रथमेश आणि राकेश.
सर्वप्रथम कांदा कापायला सुरुवात केलेली आहे आपल्या छोटूने, त्याला मदत करणार आहे कृष्णा.
अनु काय बनवतायत तुम्ही?
ह्या ग्रेव्ही चिकन असा आणि ह्या बघ
आणि हे काय आहे?
ह्या मटण असा बकऱ्याचा.
दोन्ही बनवतायत आपण यावेळी.
हो, दोन ना तीन असत, गावठी पण हा तो बघ सुटी करतो त्यावर.
गावठी याच्या नंतर बनणार आहे.
हो, त्या काय सुटी करतो.
हा, ही चिली आहे ना?
हो, ही चिली आहे आता, gravy chilli, Malvani gravy chilli आहे. ह्याच्यात आपण आता कांदो टाकलो, शिमला मिरची, टोमॅटो आणि ह्याच्यात कांदो, टोमॅटो आणि मसालो असा मालवणी.
हा, आणि सगळं मालवणी मसाला ना दोन?
होय होय, सगळ्यात मालवणी मसालो.
ओके.
तू काय तर सांगत रे.
हे काय बनवतायत आपण?
हे मटण बनवतोय.
मालवणी मसाला.
हो, स्पेशल कट्ट्यावरचा पेनकरांचा मसाला.
आणि ह्याच्यामध्ये ग्रेव्ही पण येणार ना?
हो,
Gravy chicken, Malvani gravy chicken आहे.
हे किती किलो येणार आहे?
ह्या 3 किलो, 3 किलो, 3 किलो
आणि अजून काय पदार्थ आहेत आजच्यासाठी?
पदार्थ तो काय सुटी करतात गावठी चिकन बघा.
गावठी चिकन आहे.
आणि व्हेजवाल्यांसाठी काय आहे?
व्हेजवाल्यांका दही भात असा, सोलकडी भात हा, सगळी सोय आहे आमच्याकडे.
आजू तुम्हाला काय बोलायचं आहे?
आमचो खूप मंदार असा, मंदार बकऱ्याचं मटण व्यवस्थित करता. जवळजवळ अर्धो तास मटण ह्या करता, तो ढवळता.
ए थाळो दे थाळो,
बकऱ्याचा मटण व्यवस्थित तेल सुटला आणि व्यवस्थित जर त्या तेलात परतला तर त्याची टेस्ट चांगली येते. त्याच्यामुळे तो ढवळता, जवळजवळ अर्धा तास तो मटण परतता.
ए पाणी दे.
तर मंडळीनो आता जेवण झालेला महाराजा. तर बघा आता थोड्याच वेळात सगळ्यांना जेवण वाढ, जेवणारे जेवतले आणि आता आणि पेवणारे पेवतले. आता बाकीचे सगळे पेवाक जातले. अजून म्हणला
जाऊ लागते पोरा मग 12 होतली.
नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत ओम साई भजन मंडळ भांडूप येथील सर्व जे सभासद आहेत, म्हणजे भजनी मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व इथे आहेत. ते आपल्या कोकणामध्ये म्हणजे मालवणमध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण एक गाव आहे. तर तेथे धुरीवाडामध्ये एक श्रीकृष्ण मंदिर आहे, नामसप्ताह तिथे चालू आहे. तर या निमित्ताने ते 2 दिवसासाठी आले होते. तर या सीझनमध्ये कासारटाक्या वर्षा सहल असते मालवणच्या लोकांची, तर त्याचा पहिल्यांदा ते आस्वाद घेण्यासाठी ते आलेले आहेत. तर आपलं थोडक्यात मनोगत देते, त्यांना कसं वाटलं?
नमस्कार मित्रांनो, माझ्या उजव्या बाजूला बसलेले आणि ज्यांनी आता सुंदर सूत्रसंचालन केलं त्यांचं नाव आहे हनुमंत हडकर. मित्रांनो, माझे सर्व जे मित्र बसलेले आहेत हे नमन माझे गुरुरायाचे म्हणजे अजित कदम, राजू कदम, थापा या सर्व ग्रुपचे इन्चार्ज आहेत आणि बंड्याजी या सर्वांच्या सहित आम्ही इथे आलेलो आहोत. मला पण कल्पना नव्हती की कासारटाका नावाचं एक सुंदर निसर्गरम्य ठिकाण या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि ह्या जिल्ह्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मला प्रेमाचा वेगळाच असा अनुभव सापडला. बाजूला वाहणारा झरझर वाहणारा सुंदर असा झरा आणि पाऊस, आणि याच्यामध्ये असं म्हणतात की त्या कासार टाक्यामध्ये जे म्हणजे कासार लोक होते त्यांचा इथे निर्घृण खून झाला, असा आत्मा आजही इथे फिरतो आणि तो फिरतो आणि तो तुमची इच्छा पूर्ण करतो, पण तुम्ही त्याला शरण जावं लागतं. आणि कोकणाची निसर्गरम्य अशी ही भूमी आमच्या मनाला भावली, म्हणून या कासार टाक्याच्या देवस्थानाला त्याच्याच भाषेत आणि कोकणी भाषेत जी मी शिकलो एक गाराणा घालतोय. देवा महाराजा बा देवा महाराजा, या जागेच्या मूळ पुरुषा, आमच्या हातून काय जर चूक घडली असात, आमच्याकडून काही प्रमाद घडलो असात तर माफ करून घे रे महाराजा. आमच्या पोराबाळांका उदंड आयुष्य लाभू दे रे महाराजा आणि कोकण समृद्धीच्या मार्गाने पुढे पुढे जाऊ दे रे महाराजा. आणि आमची जी काही वाकडी तिकडी सेवा असा ती मान्य करून घे रे महाराजा. धन्यवाद मित्रांनो.
पाणी भरपूर आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा रोप जो आहे तो नेहमी जो व्हाळ असतो त्या व्हाळातून आडवा टाकायचा असतो, जेणेकरून वाहत येणारा मनुष्य त्याला अडकू शकतो आणि दुर्घटना टळू शकते. दादा आता हा रोप पार्टी झाल्यानंतर सोडत आहेत. तर मित्रांनो, आपण आता कासारटाक्याची पार्टी आपली पूर्ण झालेली आहे आणि आता आपण घरी चाललेले आहोत. हा जर व्हिडिओ तुम्हाला कासारटाक्याचा आवडला तर एक लाईक नक्की करा.
सबस्क्राईब मात्र करा हा, जरूर विसरू नका आम्हाला. धन्यवाद.